जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची मोठी खुशखबर बातमी आम्ही घेऊन आलेलो आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण आम्ही चांगली चांगली माहिती आणि चांगली चांगली अपडेट आमच्या चॅनलवर नेहमी देत असतो. तेव्हा आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावा एवढी आमची एक विनंती आहे. तर लाडक्या बहिणीसाठी आता एक मोठी खुशखबर बातमी, केंद्र शासनाची बातमी आहे. केंद्र शासनाने असे जाहीर केले की सर्व लाडक्या बहिणींना आम्ही आता महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणीसाठी 20 लाख घरकुलाची इथं योजना आणलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना इथं घरं मिळतील. आता कुठले इथं लाभार्थी असतील, कोण कोण लाभ इथं या योजनेचा घेऊ शकता. आपण यापूर्वी का घरकुल योजनेसाठी अर्ज केला आहे का? जर आपल्याला लाभ मिळाला नसेल तर निश्चितच येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपल्याला घरकुल मिळणार आहे. यापूर्वी आपण अर्ज केला असेल, आपला अर्ज बाद झाला असेल, काही निकष होते सरकारी, ते निकष आता इथं रद्द झाले असून नवीन नियम इथं लागू केले आहेत. त्या नियमानुसार आपल्याला इथं आता त्या निकषातून इथं कुठंतरी एक मार्ग दिसतोय आणि सर्वच इथं लोकांना इथं लाभ मिळू शकतो. एकूण महाराष्ट्रासाठी 20 लाख घरं इथं त्यांनी सांगितले आहे. याचा पूर्णतः जास्तीत जास्त फायदा ग्रामीण भागातील नागरिकांना होणार आहे, कारण ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त इथं लोक ज्यांना घरकुलांची आवश्यकता आहे त्यांना इथं नक्कीच फायदा होणार आहे. आता बघा काय सांगितलं आहे, दुचाकी मोबाईल असणाऱ्यांनाही योजनेचा लाभ होणार आहे. याआधी ज्यांच्या घरामध्ये दुचाकी असेल किंवा मोबाईल फोन असेल यांना या कुठंतरी या योजनेपासून त्यांना असं सांगितण्यात आलं होतं की आपण यामध्ये बसत नाही. म्हणजे ज्यावेळी हे निकष होते त्यावेळी मात्र या संबंधी अडचणी होत्या. आता सरकारने पूर्णतः हे जे निकष होते की ज्या व्यक्तीकडे इथं मोबाईल असेल किंवा चारचाकी वाहन असेल किंवा इथं बऱ्याच गोष्टी, ते सर्वच्या सर्व निकष इथं त्यांनी आता वगळण्यात आले आहे. PM आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्राला फक्त इथं 20 लाख घरं मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यासाठी हे एक मोठी आणि आनंदाची अपडेट इथं म्हणता येईल, कारण की 20 लाख घरं ही केवळ महाराष्ट्रासाठी आहे. तर महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आणि आनंदाची इथं बातमी आपल्याला म्हणता येईल. तर केंद्र शासनाने काय सांगितले आहे आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी काय म्हटले आपण थोडक्यात बघूया. योजनेचे निकष आता बदलण्यात आले आहे. पूर्वी फोन व दुचाकी असलेल्यांना घरे मिळत नव्हती, आता अशांनाही घरे मिळतील. ज्या कुटुंबाचे मासिक उत्पन्न 10,000 असायचे यांचाही योजनेत समावेश केला जात नव्हता. आता ही मर्यादा 15,000 रुपये प्रति महिना केली आहे. 5 एकर कोरडवाहू व 2.5 एकर बागायती शेती असलेल्या शेतकऱ्यांनाही या योजनेचा बघा इथं लाभ देण्यात येणार आहे, असं सरळ सरळ केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं आहे. यापूर्वी आपलं जर इथं मासिक उत्पन्न 10,000 जर असायचं तर आपल्याला या योजनेचा लाभ मिळत नव्हता, परंतु ही मर्यादा 10,000वरून 5,000वरून एक्स्ट्रा केली असून म्हणजे एकूण 15,000वर इथं नेऊन ठेवली आहे. जर आपली इथं मासिक उत्पन्न मर्यादा 15,000 असेल तरीसुद्धा आपण इथं या योजनेचा लाभ घेऊ शकता. सोबतच शेतीसाठी शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट अशी की जर आपल्याकडे 5 एकर कोरडवाहू शेती असेल तर आपण सुद्धा इथं लाभार्थी असू शकता. आपण सुद्धा इथं घरकुल योजनेचा फॉर्म नक्की भरावा.
आणि जर आपल्याकडे बागायती शेती असेल तर आपण सुद्धा या योजनेचा आपल्याला सुद्धा इथं लाभ घेता येईल. तर आपण लगेचच्या लगेच आपल्या ग्रामपंचायतीमध्ये अर्ज करावा आणि या योजनेचा भरपूर लाभ घ्यावा. पहिले जे निकष होते पूर्णतः इथं सरळ सरळ बदलण्यात आले आहे. पूर्वीचे जे निकष होते त्यामध्ये इथे बरेच बदल झालेले आहे. आपल्याकडे दुचाकी असतील तरी काही अडचण नाही. इथं जर आपल्याकडे फोन असेल तरीसुद्धा काही अडचण नाही. मासिक उत्पन्न 10,000वर इथं 15,000पर्यंत आपल्याला सांगितलं आहे. सोबतच 5 एकर कोरडवाहू शेती असेल किंवा बागायती 2 एकर शेती असेल या शेतकऱ्यांना सुद्धा इथं योजना लागू करण्याचा निर्णय शिवराजसिंग चौहान जे कृषी मंत्री आहे केंद्रातले त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. तर महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींसाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी ही एक आनंदाची आणि मोठी अपडेट आहे. यावर सविस्तर अजूनसुद्धा मुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितले आहे की महाराष्ट्र राज्यातील शेवटच्या घटकापर्यंत आम्ही PM आवास योजनेचे इथं जे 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 लोक लाभार्थी आहेत त्यांना नक्कीच या आम्ही योजनेचा लाभ देऊ, असं इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे सांगितले आहे. लाडक्या बहीण योजनेचे डिसेंबरचे पैसे सुरू झाले असून आता येणाऱ्या काळामध्ये PM किसान योजनेचा हप्तासुद्धा येणार आहे. सोबतच इथं मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता येणार आहे. यानंतर आता घरकुल धारकांसाठी मोठी अपडेट की त्यांना आता महाराष्ट्रामध्ये एकूण केंद्र शासनातर्फे 20 लाख घरे इथं आपल्याला महाराष्ट्र राज्यासाठी इथं देण्यात आली आहे. तर महाराष्ट्र राज्यासाठी आनंदाची आणि मोठी अपडेट आहे. शासनाच्या नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला आपण फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. जे काही अपडेट, जे काही माहिती शासनातर्फे येतात ते आम्ही सर्वच्या सर्व आपल्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.